अनेक वर्षापासून कोल्हापूर आणि इतर जवळच्या जिल्ह्यांमध्ये आदमापूरच्या संत बाळूमामांचे भक्त आहेत. तर टीव्हीवर बाळूमामांच्या जीवनावरील मालिकेनं या भक्तांची संख्या आता देशभर पसरली आहे. संत बाळूमामा हे अवतारी पुरुष होते. संत बाळूमामा हे 19व्या शतकातील एक मराठी संत होते. त्यांचा जन्म धनगर समाजातील मायप्पा आरभावे आणि सत्यवा आरभावे या जोडप्याच्या पोटी अश्विन शुद्ध द्वादशी शके 1814 म्हणजेच दिनांक 3 ऑक्टोबर 1892 रोजी झाला. तत्कालीन मुंबई प्रांतातील आणि सध्याच्या कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यात अक्कोळ हे त्यांचं जन्मगाव आहे. लहानपणापासूनच बाळूमामा ते सामान्य नसल्याचे अनुभव देत होते. कुटुंबियांसह गावकऱ्यांनाही याची वेळोवेळी प्रचिती येत होती. कधी काट्यावर झोपणं तर कधी एकटंच बडबडत बसणं याचा अनुभव लोक घेत होते. लहानपणी ते एका मारवाडी कुटुंबात चाकरीला जात होते. तिथे त्यांनी फुटलेल्या पितळेच्या ताटात भगवान महावीरांचं दर्शन घडवलं. वेळोवेळी लोकांना संकटातून मुक्त केलं. अशा या अवतारी बाळूमामांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक हालही सोसले. रानोमाळी मेंढरं घेऊन ते फिरायचे तेव्हा आमच्या रानात तुझी मेंढरं बसवायची नाहीत अशी वागणूकही काही लोक त्यांना द्यायचे, मामांना बोलायचे. पण मामा त्या व्यक्तीलाही आपलंसं करून त्याच्या कार्याची आणि चमत्काराची ओळख पटवून देत असत. मामांनी मेतके गावात एक खांब उभारलाय. त्या खांबाबद्दल अनेक गोष्टी ऐकायला मिळतात. भूतबाधा उतरवणारा तो खांब आहे असं भाविक सांगतात. त्यामागील कथा, खांबाची महती काय आहे हे पाहूयात. 1932मध्ये बाळूमामांनी भक्तांच्या अनेक समस्या दूर व्हाव्यात यासाठी हा खांब रोवला होता. आतील खांब सागवानी लाकडाचा असून आता त्यावर पंचधातूचं आवरण चढवण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला या मंदिरातील खांबाच्या लाकडी स्वरूपाचं दर्शन घ्यायचं असेल तर श्रावण महिन्यात पूर्ण वेळ हा खांब उघडा असतो, म्हणजेच त्यावरील आवरण काढलं जातं. संपूर्ण महिना या खांबाचं आपण दर्शन घेऊ शकतो. मेतके गावातील भक्तांनी बाळूमामांची कीर्ती ओळखून त्यांच्या भंडाऱ्याचं आयोजन केलं होतं. भंडाऱ्याची उधळण, पालखी, ढोल, मेंढ्यांची सेवा आणि भक्ताच्या पंक्ती यामुळे मामा भारावून गेले. यावेळी भक्तांनी या भंडाऱ्याची आणि मामांची आठवण राहावी या हेतूनं खांब उभा करण्याचं ठरवलं. एका भक्तानं सागवानाचं झाडच काढून मेतके इथं आणलं. मामांच्या साक्षीनं या सागवानाच्या झाडाला खांबाचं रूप देण्यात आलं.
असत्य वाईट गोष्टींना पाचर मारतो म्हणजेच आळा घालतो अशा वाणीनं बाळूमामांनी हा खांब स्थापित केला. असा खांब स्वर्गात अर्थात कैलासात एक आणि पृथ्वी तलावर मेतक्यात एक अशी प्रचिती या खांबाला आहे. मंदिराची महती जशी वाढत होती तशी या खांबाचीही महती वाढत होती. आजही तिथले नागरिक सांगतात की या खांबाला प्रदक्षिणा घातल्यानं लागिरलेले लोक, भूत लागलेले सगळे निघून जाते अशी मान्यता आहे. नाव न घेण्याच्या अटीवर कोल्हापूरच्या एका भक्तानं सांगितलं की मी 2006मध्ये माझ्या पत्नीला घेऊन या मंदिरात आलो होतो. तिची प्रकृती ठीक नव्हती, ती घरी थांबायची नाही, सतत आत्महत्येचे प्रयत्न करायची. तेव्हा एका मावशीनं मला सांगितलं की तिला लागिरलं आहे. तेव्हा मला मामांच्या या मंदिराबद्दल समजलं. मी पत्नी आणि मुलांसह 8 दिवस या मंदिरात थांबलो. एके रात्री डोळा लागला तर पत्नी मंदिरात नव्हती. ती वाट दिसेल तिकडे पळत सुटली होती. मी शोधलं, मामांकडे तिच्यासाठी प्रार्थना केली. मामांनी माझी प्रार्थना ऐकली. या पवित्र मंदिर आवारात राहून तिच्यात काही सकारात्मक बदल झाले. आजकालच्या लोकांना हे पटणार नाही, पण मंदिरात असलेल्या त्या खांबाभोवती फेऱ्या मारणं, बाळूमामांचं अस्तित्व जिथे होतं त्या परिसरात मुक्काम करणं यानेच माझ्या पत्नीसाठी औषधाप्रमाणे काम केलं. बाळूमामांच्या मंदिरात आजवर अनेक भाविक व्याधीमुक्त होऊन गेले. बाळूमामांचे मुख्य मंदिर जरी आदमापुरात असलं तरी मूळ मंदिर मेतके गावालाच आहे असं मानलं जातं. याही मंदिरात मामांसह सद्गुरू मुळे महाराज आणि विठ्ठल रुक्मिणींची सुरेख मूर्ती आहे. बाळूमामांच्या मेंढ्यांनाही देवासमान पूजलं जातं. मामांच्या मेंढ्याचे तळ अनेक गावात पाहायला मिळतात. जिथं मेंढ्या असतात तिथे गावचे लोक त्याची सेवा करतात. मामांच्या मेंढपाळांना जेवण देतात. तळावरील मामांच्या रथाच्या दर्शनाला लोक जातात. तर मित्रांनो, अशी ही त्या मेतक्याच्या खांबाची महती आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.